नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली 94 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 7125 रुपये, कमाल दर भेटले आहे 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7287 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7025 रुपये, कमाल दर भेटले आहे 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 416 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 2568 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6850 रुपये, कमाल दर भेटले आहे 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6980 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7125 रुपये, कमाल दर भेटले आहे 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1099 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले 7330 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8500 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7360 रुपये आणि सर्वात दर भेटले 7220 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 3125 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7281 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 2295 क्विंटलची, किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7355 रुपये आणि सर्वात दर भेटले 7280 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.